श्री स्वामी समर्थ. थंडी भरपूर पडलेली आहे आणि अशा थंडीमध्ये सगळ्यात जास्त आठवते ती म्हणजे मसाला चहा. तर बराच वेळेस अशी चहा पिण्यासाठी आपण हॉटेलमध्ये जात असतो, परंतु अशा थंडीमध्ये ही मसाला चहा जर तुम्हाला घरच्या घरी मिळाली तर किती भारी. मात्र घरच्या घरी चहासाठी मसाला बनवण्यासाठी भरपूर वेळ लागतो, म्हणून आपण कंटाळा करत असतो. तर अगदी एका मिनिटाच्या आत झटपट होणारा चहाचा मसाला आपण बनवणार आहोत. त्याच्या आधी इथे चहा ठेवूयात. 3 कप चहासाठी मी 1 कप पाणी गरम करण्यास ठेवलेलं आहे. तर पितळी पातेले असेल तर हमखास चहासाठी वापरा, नसेल तर रेग्युलर जे पातेलं आहे ते वापरलं तरी चालेल. आता पाणी गरम झाल्यानंतर याच्यामध्ये बघा मी छोटे 4 चमचे चहा पावडर टाकलेले आहे. तुम्ही पोहे खाण्याचा एक अख्खा चमचा भरून घातला तरी चालेल. पाणी गरम झाल्यानंतर चहा पावडर टाकायची. तर मी ते सोसायटी चहा पावडर वापरली आहे. तुम्ही जर सोसायटी चहा पावडर वापरत असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. आता याच्यामध्ये साखर घालणार आहोत. 3 कप चहासाठी तुम्हाला हवी तेवढी तुम्ही साखर घालू शकता. मी इथे हा चमचाभर साखर घातलेली आहे. तर याच्यामध्ये पोहे खाण्याचे 5 चमचे साखर बसते तेवढी साखर टाकलेली आहे. तर माझा साखरेमधील तो चमचा आहे, मी तोच वापरते. बघा, जर तुम्हाला हॉटेलसारखी चहा बनवायची असेल तर पाणी गरम झाल्यानंतर चहा पावडर टाकायची आणि चहामध्ये नेहमी चहा पावडर थोडीशी जास्त आणि साखर कमी घालायची, म्हणजे चहा खूप टेस्टी होते. 2-3 मिनटं चहाला उकळू देऊयात, तोपर्यंत चहाचा मसाला करून घेऊयात. 5 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत आणि 7 मोठ्या मोठ्या लवंगा घेतलेल्या आहेत. तुम्ही हा मसाला खलबत्त्यामध्ये सुद्धा करून घेऊ शकता. बघा, हा मसाला करण्यासाठी 1 मिनटंसुद्धा लागत नाही. तर इथे मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. दालचिनीला खूप वास असेल तर थोडीशी कमी दालचिनी वापरायची. आता या दालचिनीला भरपूर वास आहे. नेहमी वापरणाऱ्या दालचिनीचा बघा वास उडालेला असतो, तर ती थोडीशी जास्त वापरली तरी चालेल. ही ठेवणीतील दालचिनी मी घेतलेली आहे. दालचिनी खूप घ्यायची नाही. आता यातील सगळ्यात मेन तो म्हणजे 2 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता मी याला कापून घेते आणि आपण फक्त ठेसून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण करून घेतलं किंवा हा मसाला करून घेतला तरी चालेल किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरी चालेल. आता एवढ्या मसाल्यामध्ये 3 कप नाही तर जवळपास 15 ते 20 कप चहा होणार आहे. तर चला आता हा मसाला फक्त इथे आपल्याला ठेसून घ्यायचा आहे किंवा बारीक करून घ्यायचा आहे. खूप देखील फाईन आपल्याला इथे पेस्ट बनवायची नाही, फक्त लवंगा, हिरवी वेलची थोडीशी बारीक करून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये मिरी घालू शकता, बडीशोप घालू शकता. जी काळी मसाल्यामध्ये टाकायची वेलची असते ती सुद्धा याच्यामध्ये 1 किंवा 2 घालू शकता. बघा, या पद्धतीने मी इथे अद्रक कुटून घेतलेले आहे आणि तुम्हाला माहिती असेल की अद्रक पटकन खराब होत नाही, त्याला वरती ठेवलं तरी ते खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवलं तरी खराब होत नाही. थोडीशी जाडसर इथे आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे.
आता ही पेस्ट फक्त आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये भरून झाकून फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आता मी या नवीन बरण्या घेतलेल्या आहेत म्हणून मला त्या खूप आवडतात, तर मी त्यांचाच वापर करणार आहे. एखाद्या वाटीमध्ये ठेवू शकता, फक्त वाटीला वरतून झाकण ठेवायचं किंवा स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा भरून ठेवू शकता. तर बघा, रोजसाठी तुम्ही रोज असा फ्रेश मसाला करून वापरला तरी चालेल किंवा या पद्धतीने 8 दिवसाचा मसालासुद्धा करून ठेवू शकता. आता तुमच्या घरामध्ये दिवसातून किती वेळा चहा होतो त्याच्यावरती डिपेंड आहे. काही जणांच्या घरामध्ये हा मसाला 8 दिवस जाईल तर काही जणांच्या घरामध्ये 4 दिवस जाईल. फक्त याला झाकण लावून ठेवायचं म्हणजे दालचिनी आणि विलायचीचा वास जाणार नाही. सगळ्यात मेन चहामध्ये असते ती अद्रक आणि विलायची. लवंगमुळे थोडीशी तिखट टेस्ट येते आणि दालचिनीमुळे चहाला स्वाद येतो. तर बघा, इथे 2 मिनटं मस्त आपली चहा उकळलेली आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा आता मसाला घातला. पाण्यामध्ये साखर, चहा पावडर उकळल्यानंतरच मसाला घालायचा. आता बघा, चहामध्ये टेस्ट आणण्यासाठी सगळ्यात मेन म्हणजे दूध. तर जे आत्ता आणलेलं दूध असतं, म्हणजे जे आपण आत्ता आणलं आणि गरम केलं ते दूध घालायचं नाही. जर तुमच्याजवळ शिळं दूध असेल, कालचं दूध असेल तर ते वापरायचं, म्हणजे त्याच्याने चहाला टेस्ट खूप छान येते. नक्की एकदा ट्राय करून बघा. तर आता इथे मी 1 कप पाणी घेतलं होतं, त्याच्यासाठी 1.5 कप इथे दूध घातलेलं आहे. दुधाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तुम्ही जर या चहामध्ये थोडीशी साय घातली तर बघा ती चहासुद्धा खूप छान लागते. आता वेळ असेल तर चमच्याने असं मिक्स केलं तरी चालेल. जे तबेल्यावरती चहा मिळते तर तिथे बघा जे चहा करणारे असतात ते कंटिन्यू चहाला या पद्धतीने मिक्स करत असतात. तर माझा हा रेग्युलर चहाचा मसाला ठेवण्याचा डब्बा आहे. याच्यामध्ये मी अद्रक, वेलची आणि बाकीचे टाकलेले मसाले कुटून भरून ठेवत असते. दूध टाकल्यानंतर स्लो फ्लेमवरती चहाला उकळू द्यायचा आहे. आपण काय करतो, गॅसची फ्लेम हाय करतो आणि चहाला उकळी आली की लगेच गॅसची फ्लेम बंद करतो. तसं करायचं नाही. दूध टाकल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि चहाला उकळू द्यायचं. आता उकळी आल्यानंतर बघा मी इथे या पद्धतीने हलवून घेतलं आहे. असं केल्याने चहाला खरंच खूप खूप छान टेस्ट येते. तर बघा इथे तुम्हाला चहाचं टेक्स्चर दिसत असेल. फक्त 1.5 कप आपण दूध घातलेलं आहे. पितळी पातेलं असेल तर ते वापरलं तरी चालेल, नसेल तर रेग्युलर स्टीलचं पातेलं असतं ते घेतलं तरी चालेल. तर बघा आपण विकत चहाचे मसाले आणत असतो, त्यातील काही मसाल्यांचा वापर होतो आणि काही तसेच पडलेले असतात, ते तसेच वायाला जातात. तर त्याच्यामुळे तुम्ही या पद्धतीने मसाला करून वापरू शकता. मसाला करण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. तरी ते मी अद्रक वापरलं. तुम्हाला अद्रक वापरायचं नसेल, पावडर फॉर्ममध्ये मसाला बनवायचा असेल तर त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये अद्रकची पावडर म्हणजे जी सुंठ पावडर येते ती चमचा भरून टाकायची आहे. चहाला उकळी आल्यानंतर 3-4 मिनटं मी लो फ्लेमवरती चहाला उकळवून घेतलं. म्हणजे दूध टाकल्यानंतर टोटल 4 ते 5 मिनटं मी चहाला उकळवून घेतलेला आहे आणि नंतर गॅसची फ्लेम बंद केली. आता काचेच्या कपामध्ये चहा गाळलेली आहे. तर बघा किती छान टेक्स्चर चहाला आलेला आहे आणि घरभर या चहाचा वास पसरत आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने हा मसाला ट्राय करून चहा बनवून बघा.
तर बघा किती सुंदर आपली चहा बनलेली आहे. तुमच्या घरामध्ये जे रेग्युलर वापरायचे कप आहे त्याच्यामध्ये चहा गाळला तरी चालेल. मी ते फक्त दिसण्यासाठी काचेच्या कपामध्ये चहा गाळला होता. आता बघा याच्यामध्ये चहा गाळून घेते. एकदम जबरदस्त आपला चहा झालेला आहे. आणि जर तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या असतील किंवा तुम्हाला आतून वीकनेस जाणवत असेल तर या चहावरती तुम्ही अर्धा चमचा घरी काढलेलं साजूक तूप टाकून प्यायचं आहे. जर सहन होत असेल तरच प्यायचं, नाहीतर पिलं नाही तरी चालेल. बघा जर तुम्ही चहावरती थोडंसं साजूक तूप टाकून पिलात तर चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. चहामध्ये न टाकता तसंच जर तुम्ही साजूक तूप खाल्लं तर ते आपल्या शरीरासाठी आणि चेहऱ्यासाठी खूप छान असतं. तर बघा एकदम घट्ट आणि हॉटेलसारखा आपला चहा तयार झालेला आहे आणि चहाला कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आपण याच्यामध्ये एक्स्ट्रा काहीच घातलेलं नाही. फक्त कडक चहा प्यायची असेल तर थोडीशी चहा पावडर जास्त घालायची, म्हणजे चहा खूप छान बनतो. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. तर आपल्या इथे चहा तयार आहे आणि साय टाकल्यामुळे तुम्ही चहाच्या वरती थोडासा तुपाचा लेअर बघत असाल तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.